मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटणं ही आमची जी अ, अपेक्षा होती त्याचा विजय उत्सव आम्ही आज साजरा करतो आहे.
मराठवाड्यातल्या सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल का? आपण जी आर वाचलाय का? या अगोदरही एकदा मराठा समाजाला आनंदोत्सव साजरा केला होता.
याच्या अगोदर तीन वेळेस असाच आनंद उत्सव साजरा केला, परंतु आज आम्हाला विश्वास आहे तो जरांगे पाटलांवर, कारण याच्या अगोदरच्या आंदोलनामधनं जे यश मिळालं, अनेक जण मराठा कुणबी झाले. पहिले मराठा हे कुणबीच होते, परंतु अधिकृतरित्या आरक्षणाची मोहीम मनोजदादामुळं आज आम्हाला मिळालेली आहे. आणि यापुढील जर सरकारनं आम्हाला दिशाभूल केली तर सरकारला जशास तसं उत्तर आम्ही द्यायला तयार आहोत.
आणखीन एक घे. रोल हा घे आपण घे.
आपण अ, कायद्याचे अभ्यासक आहात. जी आर तुम्ही वाचलाय का? आज आनंदोत्सव साजरा करताय.
आजचा जो जी आर आहे, शासनानं जो जी आर हे केलेला आहे त्याच्यामध्ये अंमलबजावणी केलेली आहे. यापूर्वी जरी केलेली असली तरी यापूर्वीचा जो जी आर होता तो होल ऑफ महाराष्ट्राचा होता. आजचा जो जी आर आहे तो हैदराबाद गॅजेटचा जी आर आहे आणि तो आठ जिल्ह्यासाठी. आमचा जो एक पुरावा आहे तो मराठा आणि कुणबी एकच असल्याबाबत, त्यामुळे या जी आरवर आम्ही संतुष्ट आहेत आणि याचं सर्व श्रेय मराठ्यांचं काळीज संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील यांना जातं. त्यामुळं हे आमची दिवाळी आहे आज.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
या म्हणा गोष्ट. ए स्वप्नील, हो घोषणा द्यायला लावा. थांबा थांबा, गाड्या जाऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज.